मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाचा येळावीत उत्साहात शुभारंभ. आगामी 100 दिवस अभियान राहणार कार्यरत. तासगाव तालुक्यातील YELAVI ग्रामपंचायतीच्या वतीनं मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाचा उत्साहात शुभारंभ करण्यात आला. ज्येष्ठ नेते दिनकर बापू पाटील यांच्या शुभहस्ते श्री संत गाडगेबाबा यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाच्या पहिल्या टप्प्याअंतर्गत ग्रामस्वच्छता अभियानाचा शुभारंभ सरपंच सौ सुनीता पाटील, माजी सैनिक सुभाष पाटील, वसंत माने, पोपट माळी, जयप्रकाश पाटील, प्रतापदादा पाटील यांच्या उपस्थितीत झाला. उपसरपंच जयदेव भंडारे यांनी स्वागत केले. जिल्हा परिषद मुलींच्या शाळेचे मुख्याध्यापक धोंडीराम पिसे यांनी प्रास्ताविक केले. अभियानाअंतर्गत गावातील माजी सैनिक, ज्येष्ठ नागरिक, विकास सोसायटी संचालक, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा सेविका, गावातील जिल्हा परिषद शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक, बचत गट अध्यक्ष, उपाध्यक्ष, CRP, प्राथमिक आरोग्य केंद्र, वैद्यकीय अधिकारी, पशुवैद्यकीय अधिकारी आणि महावितरण अधिकारी यांचा अभियान शुभारंभ प्रसंगी सत्कार करण्यात आला. अभियानाअंतर्गत ग्रामपंचायतींना त्यांच्या कार्यक्षमतेनुसार प्रोत्साहित करणे, स्पर्धात्मक वातावरणात नवी ऊर्जा देणे यासाठी सन 2025-26 या आर्थिक वर्षापासून पुरस्कार देण्याची योजना शासनाने आखलेली आहे आणि यामुळे पुरस्कारांमुळे पंचायतींना नवे प्रोत्साहन मिळेल. स्थानिक स्तरावर विकासात्मक योजनांची अंमलबजावणी सर्वकष पद्धतीने होईल. उल्लेखनीय कार्य करणाऱ्या ग्रामपंचायती, पंचायत समिती, जिल्हा परिषद यांचा गौरव करणे हा अभियानाचा मुख्य हेतू आहे. निकोप स्पर्धेतून राज्यातील ग्रामपंचायतींना विकासाची प्रेरणा मिळणार आहे. SBN मराठीसाठी प्रशांत सावंत, YELAVI.